श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकणार असलेला संदेश तुमचे विचार आणि तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतो, कारण कधीकधी फक्त एक योग्य विचार सर्व काही बदलू शकतो. तुम्ही तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात करण्याची किती वेळा इच्छा केली आहे याचा विचार करा. तुम्ही किती वेळा स्वप्न पाहिले आहे की तुम्ही सकाळी उठून पूर्णपणे हलके, पैशाच्या चिंतांपासून मुक्त आणि तुमच्या स्वप्नांच्या मार्गाचे स्पष्ट दृश्य अनुभवले आहे. तीन शक्तिशाली मंत्र जे तुम्हाला जे हवे आहे ते साध्य करण्यास मदत करतील. आज तुम्ही त्या बदलाची गुरुकिल्ली ऐकणार आहात. ही जादू नाही, उलट ती मनाची शक्ती जागृत करण्याची एक पद्धत आहे. मित्रांनो, ते म्हणतात की ध्वनीमध्ये ऊर्जा असते. जेव्हा तुम्ही पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने शब्दांची पुनरावृत्ती करता तेव्हा ते तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचतात. हे अवचेतन मन तुमचे विचार, भावना आणि कृती निर्देशित करते. जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी नकारात्मक विचार केला तर दुसऱ्या दिवशी त्याच चिंता तुम्हाला त्रास देतील. पण जर तुम्ही झोपण्यापूर्वी कृतज्ञता आणि शांती यासारखे सकारात्मक शब्द पुन्हा उच्चारले तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचे मन आणि शरीर दोन्ही नवीन ऊर्जेने भरले जाईल. हाच खरा मंत्र आहे. तुमचा विश्वास, तुमची भावना आणि तुमच्या शब्दांचे कंपन. दररोज रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला तीन वेळा म्हणा, मी शांत आहे, मी सक्षम आहे आणि विश्व माझ्या बाजूने काम करत आहे. हे शब्द फक्त यांत्रिकपणे बोलू नका, त्यांना अनुभवा. हळूहळू तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढत असल्याचे दिसून येईल. तुमचे मन शांत होत आहे आणि जीवनात नवीन संधी नैसर्गिकरित्या येत आहे. ही जादू नाही, तर तुमच्या स्वतःच्या मन आणि विश्वामधील एक खरी प्रक्रिया आहे. जेव्हा तुमचे मन बदलते तेव्हा परिस्थिती देखील बदलू लागते आणि येथूनच तुमचा नवीन प्रवास सुरू होतो. तुमच्यातील शक्ती. तुम्ही जे ऐकणार आहात ते तुम्हाला एका नवीन ऊर्जेशी आणि कंपनाशी जोडू शकते. ते तुम्हाला टंचाईच्या मानसिकतेतून विपुलतेच्या भावनेकडे घेऊन जाईल. हे जादू किंवा चमत्कार नाही, हे तुमच्या विचारांची आणि श्रद्धांची शक्ती आहे. जेव्हा एखादी व्यक्ती त्यांचे विचार बदलते तेव्हा त्यांची कंपनं देखील बदलतात आणि ही कंपनं हळूहळू त्यांच्या जीवनातील परिस्थिती बदलतात. प्रत्येकजण हे रहस्य जाणून घेऊ शकत नाही, कारण ते फक्त तेव्हाच कार्य करते जेव्हा आत विश्वास, कृतज्ञता आणि समर्पणाची भावना असते. जर तुम्ही हे ऐकले असेल तर कदाचित विश्व तुम्हाला एक संदेश पाठवत असेल. तुमची स्वतःची शक्ती ओळखण्याची वेळ आली आहे. आता फक्त तीन वेळा पुनरावृत्ती करणे इतके प्रभावी का मानले जाते ते येते.
शतकानुशतके तीन हा आकडा संतुलनाचे प्रतीक आहे. मन, शरीर आणि आत्मा, भूतकाळ, वर्तमान आणि भविष्य, निर्मिती, जतन आणि परिवर्तन. जेव्हा तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भावनेने तीन वेळा सकारात्मक विधान किंवा मंत्र उच्चारता, तेव्हा ते पहिल्यांदा तुमच्या जागरूक मनापर्यंत पोचते, दुसऱ्यांदा ते तुमच्या अवचेतन मनात उतरते आणि तिसऱ्यांदा ते तुमच्या ऊर्जेच्या कंपनात रूपांतरित होते आणि विश्वात प्रसारित होते. हा तो क्षण आहे जेव्हा तुमच्या भावना आणि विश्वाच्या लाटा एक होतात. कल्पना करा की तुम्ही रात्री शांतपणे बसला आहात, तुमचे डोळे बंद आहेत, तुमचा श्वास हळूहळू शांत होतो आणि तुम्ही असे विधान उच्चारता जे तुमच्या जीवनाची दिशा ठरवेल. तुम्ही झोपी जाता, परंतु तुमचा संकल्प आता ऊर्जेसारखे काम करू लागतो. दुसऱ्या दिवशी तुम्हाला लक्षात येईल की तुमचे विचार स्पष्ट झाले आहेत, तुमचे मन शांत झाले आहे आणि संधी हळूहळू तुमच्याकडे येऊ लागले आहे. हा योगायोग नाहीये, हा तुमच्या आतील ऊर्जेचा आणि विश्वासाचा सुसंवाद आहे. हे प्रकटीकरणाचे खरे रहस्य आहे. जेव्हा तुमचे विश्वास आणि भावना जुळतात तेव्हा आपोआप परिणाम घडू लागतात. तर आता प्रश्न असा आहे, तुम्ही तुमच्या विचारांची शक्ती अनुभवण्यास तयार आहात का? तुमच्या आत असलेल्या सुप्त ऊर्जेशी जोडण्यास तुम्ही तयार आहात का? लक्षात ठेवा, हे तंत्र किंवा जादू नाही, तर विज्ञान आणि चेतनेचा संगम आहे. तुमचे कंपन तुमचे वास्तव निर्माण करतात आणि जेव्हा तुम्ही त्यांना सकारात्मक दिशेने दर निर्देशित करता तेव्हा तुमचे संपूर्ण जीवन हळूहळू बदलू लागते. आता एक गोष्ट ऐका. बोला नावाचा एक माणूस होता. तो साधे काम करत असे, पण आतून नेहमीच रिकामे वाटत असे. त्याने अनेक वेळा प्रयत्न केले, पण आत्मविश्वासाचा अभाव होता. एके दिवशी तो एका ऋषींना भेटला. ऋषींनी त्याला झोपण्यापूर्वी दररोज रात्री तीन वेळा त्याच्या आयुष्यासाठी सकारात्मक प्रतिज्ञा म्हणण्याचा सल्ला दिला आणि त्याला जे हवे आहे ते त्याच्या आत आधीच आहे हे लक्षात घेण्याचा सल्ला दिला. भोलाने हे गांभीर्याने घेतले. पहिल्या रात्री तो फक्त म्हणाला, मी शांत आहे, मी सक्षम आहे आणि विश्व माझ्यासोबत आहे. हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढला. त्याने त्याचे जुने विचार सोडून दिले. त्याने स्वतःला नवीन शक्यतांसाठी खुले केले आणि काही वेळातच त्याच्या आयुष्यात नवीन संधी येऊ लागल्या. हे जादू होते का? नाही. ते विश्वास, भावना आणि सतत सकारात्मक स्पंदनांचे परिणाम होते. मंत्र किंवा सकारात्मक प्रतिज्ञा हे फक्त शब्द नाही, ते श्वास आणि ऊर्जेच्या लयीशी जोडलेले आहेत.
जेव्हा तुम्ही ते खोलवर उच्चारता तेव्हा तुमचा श्वास शांत होतो, तुमचे मन शांत होते आणि तुमची ऊर्जा पुन्हा संतुलित होते. हे तीन वेळा पुनरावृत्ती करण्याचे खरे रहस्य आहे. हे तंत्र किंवा जादू नाही, तर एक मानसिक आणि ऊर्जा आधारित प्रक्रिया आहे. जेव्हा तुमचा विश्वास मजबूत असतो तेव्हा तुमचे स्पंदने अधिक मजबूत होतात आणि जेव्हा स्पंदने मजबूत असतात तेव्हा विश्व तुमच्याशी जुळते. शब्द लाटा बनतात, लाटा ऊर्जा बनतात आणि ऊर्जा जीवनाची दिशा बदलते. म्हणून तुम्ही जे काही बोलता ते भावना, विश्वास आणि शांतीने म्हणा. हा तुमच्या जीवनाचा खरा मंत्र आहे. जेव्हा तुमचा आदेश स्पष्ट आणि शक्तिशाली असतो तेव्हा तो प्रत्यक्षात येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, कारण तो फक्त शब्द नसतो, तो एक ऊर्जा आदेश बनतो जो तुमच्या अवचेतन मन आणि वैश्विक स्पंदनांमध्ये पूल निर्माण करतो. पण लक्षात ठेवा, हा प्रवास नुकताच सुरू झाला आहे. आता तुम्ही खरी पद्धत शिकणार आहात, ज्याद्वारे मंत्र फक्त शब्दच नाही तर तुमच्या नशिबाचा कोड बनतो. पहिली पायरी, वेळ आणि स्थिती. मंत्रांचा जप कधीही करता येत नाही. जेव्हा तुमचे मन शांत असते, तुमचे शरीर आरामशीर असते आणि तुमचे अवचेतन ग्रहणशील अवस्थेत असते तेव्हा त्याचा प्रभाव सर्वात खोल असतो. म्हणूनच रात्रीचा काळ सर्वोत्तम असतो. जेव्हा तुम्ही थकवणाऱ्या दिवसानंतर अंथरुणावर झोपता तेव्हा तुमचे विचार मंद होतात आणि तुम्ही अल्फा अवस्थेत प्रवेश करता, म्हणजेच अशी परिस्थिती जिथे तुमचे अवचेतन सर्वात मोकळे असते. दुसरी पायरी, तुमचे वातावरण स्वच्छ करा. झोपण्यापूर्वी तुमची खोली हलकी स्वच्छ करा. उशी धुवा, दिवे मंद करा आणि वातावरण शांत करा, कारण घाण आणि आवाज नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. स्वच्छ आणि संतुलित जागा सकारात्मक स्पंदनांना आमंत्रित करते. तिसरी पायरी, स्वतःला आराम द्या. डोळे बंद करा, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू श्वास सोडा. हे तीन वेळा करा. प्रत्येक श्वासासोबत तुमचे मन शांत होत आहे आणि तुमचे शरीर हलके होत आहे असे अनुभवा. हा तो क्षण आहे जेव्हा तुम्ही मंत्रासाठी तयार आहात. चौथी पायरी, मंत्रांचा जप करा. आता हळूहळू पूर्ण भावनेने आणि भक्तीने मंत्रांचा जप करा. जणू काही प्रत्येक शब्दात शक्ती वाहत आहे. पहिल्यांदा तुमच्या विचारांपर्यंत पोहोचणारी आज्ञा अनुभवा. दुसऱ्यांदा ती तुमच्या अवचेतनात उतरताना जाणवा. तिसऱ्यांदा ती विश्वात पसरत असल्याचे जाणवा. हा तो क्षण आहे जेव्हा तुमचा शब्द एक लाट बनतो आणि विश्वाशी जोडला जातो. पाचवी पायरी, दुष्मानता.
आता तुमचे ध्येय स्पष्टपणे कल्पना करा. तुमचे जीवन संतुलित पहा. तुमच्याकडे समृद्धी वाहत आहे. तुमच्या घरात शांती, तुमच्या मनात आत्मविश्वास आणि प्रत्येक दिशेने संधी. तुम्ही हे जितके खोलवर अनुभवाल तितक्या लवकर तुमचे अवचेतन मन ते वास्तवात रूपांतरित करण्यास सुरुवात करेल. कारण अवचेतन मन शब्दांना नव्हे तर प्रतिमांना समजते. सहावी पायरी, मंत्रांनंतर कोणत्याही अव विचलित न होता झोपा. फोन कॉल, टी व्ही किंवा संभाषण ताबडतोब टाळा. फक्त झोपा आणि झोपेला ताब्यात घेऊन द्या, कारण झोपेच्या वेळी तुमची आज्ञा खोलवर काम करू लागते. सातवी पायरी, सकाळची पुष्टी. सकाळी डोळे उघडताच हसून स्वतःला म्हणा, मी शांत आहे, मी सक्षम आहे आणि विश्व मला साथ देत आहे. हा दिवसाचा तुमचा पहिला विचार असावा, कारण सकाळचे विचार संपूर्ण दिवसाची दिशा ठरवतात. आता मंत्रांचा जप करा. ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. हा मंत्र देवी लक्ष्मीच्या ऊर्जेचे प्रतिनिधित्व करतो. ओम हा विश्वाचा मूलभूत ध्वनी आहे. श्री समृद्ध आणि आकर्षण दर्शवतो. श्री शक्ती आणि आंतरिक आत्मविश्वास दर्शवतो. श्री स्वच्छ आकर्षण आणि ऊर्जेच्या प्रवाहाचे प्रतिनिधित्व करतो. एकत्रितपणे जप केल्यावर ते तुमची ऊर्जा विपुलतेच्या वारंवारतेपर्यंत वाढवते. पण लक्षात ठेवा, हा मंत्र केवळ पूर्ण विश्वास, भावना आणि समर्पणाने जपल्यासच प्रभावी ठरतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की जर तुम्ही सलग नऊ रात्री ही प्रक्रिया केली तर तुमच्यात आणि तुमच्या जीवनात कोणत्या प्रकारची ऊर्जा बदल घडेल. पहिल्या रात्री तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये चिन्हे दिसू लागतात. दुसऱ्या रात्री तुमचा आत्मविश्वास जागृत होतो. तिसऱ्या रात्री एक अनपेक्षित संधी येते. चौथ्या रात्री तुमच्या घरात सकारात्मकतेचा प्रवाह वाढतो. पाचव्या रात्री रखडलेली कामे पुढे सरकू लागतात. सहाव्या रात्री नवीन कल्पना आणि शक्यता उदयास येऊ लागतात. सातव्या रात्री तुम्ही कुटुंबासोबत असता आणि आठव्या रात्री तुम्हाला तुमचे ध्येय खूप जवळ आल्याचे वाटते आणि नवव्या रात्री तुम्हाला असे वाटते की जणू काही विश्व तुमच्यासोबत हलू लागले आहे. पण लक्षात ठेवा, हे जादू नाही, हे आंतरिक श्रद्धा आणि ऊर्जेचे विज्ञान आहे. आता एक इशारा, जर तुम्ही या प्रक्रियेकडे फक्त लोभ किंवा शंका घेऊन गेलात तर ते काम करणार नाही, कारण विश्व तुम्ही पाठवलेली ऊर्जा परत करते. जर तुम्ही ते कृतज्ञता, श्रद्धा आणि सकारात्मकतेने केले तर तुमच्या जीवनातील परिस्थिती बदलू लागेल.
पण जर तुम्ही ते भीती किंवा संशयाने केले तर त्याच ऊर्जा अडथळे बनतात. आता रात्री ते का करावे? ते सर्वात प्रभावी आहे. पहा, आपले मन दोन पातळ्यांवर काम करते. एक म्हणजे चेतन मन, जे दिवसभर सक्रिय राहते, ते प्रश्न विचारते आणि तुलना करते. दुसरे म्हणजे अवचेतन मन, जे शांत असते पण सर्वात शक्तिशाली असते. चेतन मन फक्त पाच टक्के वेळ काम करते, पण अवचेतन मन तुमच्या जीवनाची पंच्याण्णव टक्के दिशा दर्शवते. याचा अर्थ तुमचे निर्णय, सवयी, भीती आणि श्रद्धा या सर्व गोष्टी तिथूनच निर्माण होतात. समस्या अशी आहे की बहुतेक लोकांचे अवचेतन मन हे अभाव आणि भीतीने प्रोग्राम केलेले असते. लहानपणापासून आपण ऐकले आहे की पैसा सहज मिळत नाही, आपल्याला श्रीमंत होण्यासाठी बनवले गेले नाही. ही विधाने थेट आपल्या अवचेतनात अंतर्भूत असतात आणि जेव्हा मन हे स्वीकारते की श्रीमंत होणे कठीण आहे, तेव्हा परिस्थिती सारखीच होते. आता मंत्रांचा खरा उद्देश येतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी तीन वेळा सकारात्मक मंत्र किंवा पुष्टीकरण करता, तेव्हा तुम्ही तुमच्या अवचेतन मनाला एक नवीन आज्ञा देता. ही आज्ञा जुन्या नकारात्मक श्रद्धा मोडते आणि नवीन विचार खोलवर स्थापित करते. रात्रीच्या वेळी हे प्रभावी आहे, कारण जागरूक मन झोपलेले असते. ते प्रश्न विचारत नाही, ते फक्त ऐकते. म्हणून जेव्हा तुम्ही शांत मनाने हे सराव करता तेव्हा प्रत्येक शब्द थेट तुमच्या मनात शिरतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.